तर आपण ताजमहालाला विटा कशाला लावायचा?
युवा पिढीला संगीत वस्त्रहरण कदाचित माहिती नसेल, कारण त्यांना आताचं धुमशान माहिती असेल, पण धुमशान ओरिजिनल कधी सुरू झालं? चव्वेचाळीस वर्षापूर्वी.
नमस्कार, मी Kishori Ambiye.
नमस्कार, मी Anshuman Vichare.
आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत संगीत वस्त्रहरण. म्हणजे हे नाटक तुम्हाला माहितीच असेल.
पण काय आहे, सोनं आहे ना सोना, पुन्हा एकदा थोडंसं तावून सुलाखून तुम्हाला बघायला मिळेल तर मजा येते. आणि पुन्हा एकदा धुमशान आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय उद्यापासून पूर्ण मुंबईभर. खरं म्हणजे चव्वेचाळीस प्रयोगच आहे, लिमिटेड प्रयोग, पण ते प्रयोग सगळे पॅक होत चालले. तो लवकर या, नाही तर तिकीट मिळणार नाही तुम्हाला.
<laughs> आणि या नाटकाचं वैशिष्ट्य म्हणजे या नाटकात आता सगळेच सेलिब्रिटीज आहेत. ते सेलिब्रिटीज काय धुमशान घालतायत ते बघायला तुम्ही याच.
बरं, हे गाजलेलं खूप नाटक आहे आणि प्रेक्षकांनी म्हणजे लोक खूप बऱ्याच वर्षापासून हे चालू आलं आहे आणि लोकांनी बघितलेलं आहे. सो पुन्हा एकदा नवीन संचात येत आहे तेव्हा काही असं वेगळेपणा लोकांना पाहायला मिळणार आहे का?
वेगळेपणा म्हणजे पाच हजार शोज झाले आहेत हे बाबूजींच्या काळापासून. म्हणजे बाबूजी म्हणजे मच्छिंद्र कांबळी त्यांच्या काळापासून झाले आहेत. गंगाराम गवाणकरांनी इतकं सुंदर नाटक लिहिलं आहे, तर आपण ताजमहालाला विटा कशाला लावायचा? पण आम्ही आमच्या स्टाईलनी तुमच्यासमोर काय धुमशान घालतोय ते तुम्ही बघायला या. म्हणजे आम्ही तर इकडनं काहीतरी एनर्जी पॉवर घेऊन जातोच आहे आणि तुम्हालाही तुमच्यासाठी एनर्जी पॉवर देणार आहोत. तर ती काय एनर्जी आहे ती तुम्ही बघायला या.
आणि कसं आहे, युवा पिढीला संगीत वस्त्रहरण कदाचित माहिती नसेल, कारण त्यांना आताचं धुमशान माहिती असेल, पण धुमशान ओरिजिनल कधी सुरू झालं? चव्वेचाळीस वर्षापूर्वी. आणि ते बाबूजींनी घालायला सुरुवात केली वस्त्रांच्या मार्फत. तर तेच धुमशान पुन्हा नवीन संचामध्ये तुमच्यासाठी घेऊन येतो, तेव्हा नक्की या.
बरं, तुम्ही दोघांनी पर्सनली म्हणजे किती अ, म्हणजे हा शो अगोदर बघितला होता का आणि त्यावेळेचा शो बघताना तुमची रिॲक्शन कशी होती?
खरं सांगायचं तर मी माझ्या लहानपणी हा शो बघितला होता, बाबूजी करत होते तेव्हा. आणि मला तेव्हा कधी वाटलं पण नव्हतं की मी ह्यातला एक भाग असेन म्हणून. आणि मागच्या वेळी पण एक पाच सहा वर्षापूर्वी आम्ही असंच हे सेलिब्रिटी वस्त्रहरणचे पन्नास शोज केले होते, जेव्हा जेव्हा अंशू आणि मी आम्ही सगळेच एकत्र होतो, तर तेव्हाही मजा आली. पण खरंच सांगते तुम्हाला, लहानपणी जे आपलं म्हणतात ना अ ड्रीम कम ट्रू, तसं झालं ह्या नाटकाच्या बाबतीत. मला खरंच मी ह्याच्यातला एक भाग झाले हे माझं खरंच भाग्य आहे. खरंच मी खूप भाग्यवान समजते मला स्वतःला.
आणि कसं होतं की जी गोष्ट आपण म्हणजे मनी वसे ते स्वप्नी दिसे, तसं असतं. आपण एखादी गोष्ट मॅनिफेस्ट करतो ना, तसं या नाटकाबद्दल कित्येक कलाकार मॅनिफेस्ट करत असतात की मला एकदा तरी या नाटकाचा भाग व्हायला मिळालं पाहिजे. आणि ते मॅनिफेस्टेशन झालं आणि आपण त्या नाटकाचा भाग झालो. आणि हाऊसफुल शोची हवा काय असते, ते वादळ काय असतं आणि ते धुमशान काय असतं, हे अनुभवायला मिळतं आम्हाला. त्यामुळे आता तुम्हीसुद्धा लवकरच ते तयार व्हा बघायला.
बरं बरं तुम्ही दोघांनीही रंगमंच गाजवलेले आहेत आणि हा चव्वेचाळीस वर्ष आधीचा शो आता पुन्हा परत चालू होत आहे, तेव्हा नव्याने येताना काही धाकधूक असते का मनामध्ये?
खूप आहे, प्रचंड धाकधूक आहे. आणि तेवढीच एक आनंद आहे आणि म्हणजे उत्साह आहे, आनंद आहे, धाकधूक तर आहेच, पण अ, म्हणजे धाकधूक ही आहे की इतकं गाजलेलं नाटक ज्या ज्याचा आपण एक भाग आहोत, तर आपण ह्याला खरे उतरूया आणि त्याच्यासाठी आम्ही अतोनात प्रयत्न करतोय, अतोनात मेहनत करतोय आणि आमची मेहनत सफल व्हावी अशी ईश्वर चरणी आम्ही प्रार्थना करतोय.
आणि धाकधूक कुशल बोलले त्याप्रमाणे की जबाबदारी असते. जेव्हा आपण एखादी म्हणजे ताजमहालच म्हटल्याप्रमाणे ताजमहाल जेव्हा बघायला जातो तर तिथे आपला कुठला डाग लागू नये, तो ताजमहाल तसा छान दिसू दे लोकांना, आणि फक्त दाखवण्याचा फक्त प्रयत्न आमच्याकडून असणार आहे, तो प्रयत्न सफल व्हावा एवढाच.
बरं, तू तुम्ही असाल तिथे कल्ला असतोच.
हो, खरंच सांगते.
रिहर्सलच्या वेळेला किती कल्ला केलाय आता?
बापरे.
बापरे, ते विचारू नका. म्हणून म्हणते ना, ऑन स्टेज जेवढं धुमशान घालतो, ऑफ स्टेज त्याच्या डबल धुमशान असतं आणि तेच रिफ्लेक्ट होतं स्टेजवर. म्हणजे तुम्ही म्हणता ना, जर तुम्ही ऑफ स्टेज एखादं सिरियस कॅरेक्टर असाल आणि सिरियस तुम्ही करत असाल तर तो एक म- तुमचा एक माहोल होऊन जातो की स्टेजवर तुम्हाला सिरियस रोल करायला ती ताकद असते. एक तुम्ही सिरियस राहता, त्यामुळे तुम्हाला स्टेजवर ते पुढे जाऊन ते त्या ह्याच्यात तुम्ही राहू शकता. पण इथले सगळे कार्टून लोक आहेत, त्यामुळे एकापेक्षा एक कार्टून आहेत. माझ्या सकट हा, मी सगळ्यात मोठी कार्टून आहे, तर त्याच्यामुळे सगळे इथे धुमशान ऑफस्टेज इतकं घालतात ना की तेच घेऊन आम्ही स्टेजवर येतो आणि त्यामुळे आणखीन मजा येते.
बरं अंशुमन, सगळ्यात यंग तर किशोरीताई आहेच या टीममध्ये, किती दंगा घालत असते ती.
हो हो हो. मी किशोरदाला फक्त दंगा घालतानाच बघितलेलं आहे. म्हणजे ती शांत कधी असते हे तिच्या घरी विचारलं पाहिजे मला असं वाटतं. पण मला असं वाटतं की माझं भाग्य आहे किशोरला मी लहानपणी पिक्चरमध्ये बघितलं आहे आणि आज मी त्याच्यावर काम करतो आहे, हे सुद्धा माझं भाग्य आहे. त्यामुळे सगळाच योग जुळून आलेला आहे आणि आता प्रेक्षक मायबाबांची वाट बघतोय फक्त, बाकी काही नाही.
बरं, आपण एक आता छोटासा गेम खेळणार आहोत. अं, मी काही मराठी शब्द सांगणार आहे, ते मालवणीमध्ये त्याला काय बोलतात ते पटकन सांगायचं आणि कोण पहिलं सांगेल तो विनर असेल.
हा,
ओके.
आता माती होते आपली.
आता नाही, माझी होतली, तुका तुका मालवणी येता.
माका नाही, माका फक्त माका तो काय एवढाच येता.
अच्छा, ओके. अं, लवकर.
बेगीन.
अच्छा, अं, थोडंसं.
वाईस.
अंशुमन हारतोय.
हां बोल, माझा मम्मा आहे तिकडे.
ओके. आत.
काय काय?
आत.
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 भुतूर.
भुतूर भुतूर.
येस. आले.
इले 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 इले.
इलय.
थट्टा.
थट्टा. अं,
मस्करी.
बगल.
हा बगन बगल.
बगल.
हा, अच्छा, माहित नाही.
जाऊ दे, माती झाली.
दुपार.
अं, अं,
दोन पर दोन पर बरोबर.
ओके. सकाळ.
काय माहिती आता, सकाळी उठत नाही तर माहिती ना आम्हाला.
फाटफट. काय तर.
हा.
ओके. अ, बायको?
अ, ब- बाईल.
झील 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 ना, बाईल बाईल बाईल
बाईल.
बैल, बरोबर.
बाईल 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 बाईल.
हा, झील म्हणजे
हा पोरग बरोबर.
नवरा?
हा
मी काय बोललो, माती करणार सांगितलं ना.
नवरा?
हा गो गो.
नवरा घो.
अंशुमन ताईला सगळ्यात जास्त माहिती आहे.
मी काय बोललो, मी आधीच माती सांगितलं, माती होणार माझी.
ओके. मुलगा?
अ, झील.
ओके. मला?
अ, माका.
मका.
तुला?
तू का काय बोललो हे मला येणार बरोबर.
तुका.
तुम्हाला?
अ, तुमका.
तुमका
कुठे?
खैसर.
खंयसर.
ओके. दोघंही विनर आहेत कारण यांना सगळे शब्द येतात. So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही?
तुम्ही आमचा नाटक बघूक येवा.
हा येऊकच लागतला, कारण काय आहे, ह्या आमचा नाही, ह्या तुमचा नाटक असा. आणि मराठी रसिक प्रेक्षक नाटकावर प्रेम करतात, कलाकारांवर प्रेम करतात. तुम्ही इलच नाही ना तर लक्षात ठेवा काय करतले मी, लक्षात ठेवा तुम्ही.
हा, लक्षात ठेवा मी पण काय करतलय ता.
काय करतो आपण?
माझो राग तुका माय तुमका माहित नाही.
हां आमका कळला तू काय बोलायचं ते. पण कसं आहे, लिमिटेड चव्वेचाळीस प्रयोग आहेत आणि सगळेच प्रयोग पॅक होत चाललेत. हे आमचं भाग्य, रसिक मायबाबांचा आशीर्वाद आहे. त्यामुळे मला असं वाटतं ज्यांनी हे नाटक बघितलं नसेल किंवा नवीन पिढीने, तर नक्कीच हे सुवर्ण काय असं सुवर्णकाळ काय होता तो नक्कीच बघायला तुम्ही या.
नक्कीच या, कारण का अ, प्रसाद कांबळी जे आमचे सूत्रधार आहेत त्यांनी ह्या नाटकाची मेजवानी तुमच्यासमोर आणून ठेवली आहे. आता खायचं कसं आणि किती पटकन ते तुम्ही या आणि लवकर तिकीट बुक करा, म्हणजे लवकर ही मेजवानी तुमच्यासमोर येईल.
येस. आणि या नाटकाबद्दलच्या सगळ्या डिटेल्स, प्रयोगाच्या आणि तारखा, त्यानंतर थिएटर्सची नावं, ही सगळे तुम्हाला आमच्या इन्स्टा, सोशल मीडियावर सगळीकडे मिळेल तुम्हाला बघायला. तर मी सतत तुम्ही मीडियावर राहा, म्हणजे सोशल मीडियावर राहा आणि बघत राहा आमचे नाटक कुठे कुठे आहेत. तेव्हा येऊकच लागतं तुमका.
आणि तुमका येवकच लागतला आणि स्टार मीडियावर आमचो फॉलोअप घेऊकच लागतला लागतलो.
करेक्ट.
<laughs>